बागिलगे येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित महिला स्वर्गीय श्रीमती लक्ष्मी पाटील. बागिलगे, ता.चंदगड येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित महिला स्वर्गीय भरमू लक्ष्मण पाटील, संस्थापक संचालक दौलत फॅक्टरी, संस्थापक चेअरमन रामलिंग दूध संस्था बागिलगे, माजी सरपंच बागिलगे यांच्या पत्नी श्रीमती लक्ष्मी भरमाना पाटील, वयवर्ष 89 यांचं अल्पशा आजाराने शनिवारी 10 जानेवारी 2026 रोजी निधन झालं. त्यांचा अल्पपरिचय थोडक्यात. स्वर्गीय श्रीमती लक्ष्मी पाटील यांचा स्वभाव साधा, मनमिळाऊ व प्रेमळ असा होता. त्यांना शेतीची खूप आवड होती. त्यांच्या शिवनगे माहेराकडील सर्वजण त्यांना रंगू अक्का म्हणून त्यांना बोलवत. पहाटे 4 वाजता त्या उठून काळी दळण दळत. घरी येणाऱ्या सर्वांचं त्या आदराने स्वागत करून पाहुणचार करत असत. सर्वांच्या आपुलकीने चौकशी करत. पतींच्या सामाजिक व राजकीय कार्यात त्यांनी नेहमीच साथ दिली. सामाजिक व धार्मिक कार्यात त्यांचा नेहमी सक्रिय सहभाग असायचा. भाऊबंदकीत व कुटुंबात त्या मुख्य होत्या. त्यांच्या अचानक जाण्याने पंचक्रोशीत शोककळा पसरली. त्यांचे दिवस कार्य मंगळवार दिनांक 20 जानेवारी रोजी संपन्न होणार आहेत. ऋणनिर्देश. स्वर्गीय श्रीमती लक्ष्मीबाई भरमान्ना पाटील, वयवर्ष 89 यांचे शनिवार दिनांक 10 जानेवारी रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. दुःखद प्रसंगी सर्व ग्रामस्थ, नातेवाईक, मित्रपरिवार, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय विविध क्षेत्रातील मान्यवर, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, प्राथमिक शिक्षक, सर्व शिक्षक संघटनांचे पदाधिकारी, सर्व सदस्य, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, सर्व सदस्य यांनी प्रत्यक्ष भेटून फोनवरून आमच्या कुटुंबाचा दुःखभार हलका करण्याचा प्रयत्न केला. या सर्वांचे आमचा पाटील परिवार ऋणी आहे. शोकाकुल परिवार: मोहन पाटील, सामाजिक कार्य, प्रकाश पाटील, माजी सैनिक, दयानंद पाटील, शिक्षक, विद्यामंदिर तांबुळवाडी, सुना सौ मंगल पाटील, प्राथमिक शिक्षिका येळूर, सौ पूजा पाटील, सौ सुरेखा पाटील, नातवंड, सौ ममता, सौ प्राजक्ता, कुमारी वैष्णवी, कुमारी प्राची, कुमार अनिकेत, मुली सौ सविता मारुती कुंदेकर राहणार कोरज, सौ शीतल वैजनाथ पाटील राहणार तुडे, जावई मारुती कुंदेकर सेवानिवृत्त मंडळ निरीक्षक, वैजनाथ पाटील सेवानिवृत्त लिपिक, नव महाराष्ट्र शिक्षण संस्था मानगाव व समस्त पाटील परिवार, बागिलगे, तालुका चंदगड.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.